नमस्कार मित्रांनो, आपण अ, गोमूत्र काढा कसा बनवायचा याची प्रोसेस बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपण रिकामी खाली कॅन घेतली एक पंधरा लिटरची आणि याच्यामध्ये पाच लिटर गूळ घेतला. अ, याच्यामध्ये गोमूत्र आहे पाच लिटर आणि या कॅनमध्ये एस कल्चर आहे पाच लिटर. तर ते आपण प्रोसेस कशी आहे हे समजून घेणार. आता पाच लिटर आपण एस कल्चर याच्यामध्ये टाकत आहे. पाऊस पण चालू आहे खूप, त्याच्यामुळे आवाज क्लिअर येणार नाही. हे पाच लिटर आता आपण एस कल्चर टाकलेलं आहे. आता गूळ आपण टाकणार आहे. ते थोडंसं पाणी त्याच्यामध्ये विरघळण्यासाठी घेतला होता गूळ पाणी. आता हे याच्यामध्ये एस कल्चरमध्ये हे टाकणार आहे आपण गुळाचं पाणी. पाऊस मस्त जोरदार चालू आहे. याच्यामध्ये आता आपण पाच लिटर गोमूत्र मोजून घेत आहे. पाच लिटर गोमूत्र थोडं थोडं टाका. आता याच्यामध्ये आपण गोमूत्र टाकत आहोत. थोडं थोडं टाका, गॅस येते त्याच्यात. थोडं थोडं टाका आणि हळू टाका. हे पाच लिटर आपण गोमूत्र त्याच्यामध्ये ॲड करत आहे. थोडं हळूहळू टाका, गॅप आहे म्हणा तसा भरपूर. हे झालं एस कल गोमूत्र काढा. हे आपलं आता can ready झालेले आहे. तर याला आता आपण पंधरा वीस दिवस तसंच राहू देणार, मग नंतर यूज करणार. धन्यवाद.